मित्रांनो, प्रेमाची गोष्ट या मालिकेमध्ये आज आपण असं बघणार आहोत, हर्ष हा सावनीला सांगत असतो की जे जे 8 वर्षांपूर्वी जे आपल्याला माहिती आहे ते मुक्ताला माहिती नाही आणि ते सर्व काही माहिती तू मुक्ताला द्यायची आणि त्यांचं लग्न मोडायचं तरच आपण केस जिंकू असं सांगत असतो. पण मात्र सावनी ही तयार होत नसते, पण हर्ष हा सावनीला तयार करत असतो. तर सावनी शेवटी तयार होते की मी उद्या जाऊन लग्न मोडणार आणि सगळं काही मुक्ताला सांगणार. तर इकडे सागरचं आणि मुक्ताचं लग्न असताच मध्ये सावनी येते आणि म्हणत असते, या सावनी मधीच येते आणि मुक्ता आणि सागरचं लग्न अडवतच बोलत असते. तेवढ्यातच मुक्ताची आई येते आणि म्हणत असते, हे बघ, आम्हाला सागरविषयी सर्व काही माहिती आहे. तर सावनी म्हणत असते, मग हे माहिती आहे का तुम्हाला त्याला 11 वर्षाचा मुलगासुद्धा आहे म्हणून आणि त्याने माझ्या हाल केले होते. तर सर्व काही सावनी सांगत असते. पण मात्र तिचं हे बोलणं ऐकून मुक्ताला खूप मोठा धक्का बसतो. तर तेवढ्यातच तिथे अर्जुन आणि सायली ठरलं तर मग या मालिकेमधले येतात आणि सायली ही मुक्ताला समजावून सांगत असते की तू सईचा विचार कर. हे ऐकून सायलीचे हे बोलणं ऐकून मुक्ता परत लग्नाला तयार होते. तर तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.